उमेदवार दिला नाही त्यांनी, तो आम्हाला उमेदवार मान्य नाही, आम्ही आमची प्रतिक्रिया पक्षाला कळवलेली होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राजघराणा कायम मुस्लिम समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आहे. राजकारण न करता आम्ही सर्व मुस्लिम समाजाच्या वतीनं, मुस्लिम महिला असतील, भगिनी असतील, मुस्लिम युवक असतील, आमचे थोर असतील, सगळ्यांनी निर्णय घेतला की राजघराणा मुस्लिम समाजासाठी कायम तत्परतेनं मुस्लिम समाजावर कुठली पण वेळ आली तर खांद्याला खांद्याला लावून उभारलेला आहे. आणि आपण काही झालं तरी पक्ष न बघता महाराज आणि राजे हेच पक्ष बघून आम्ही सर्वजण त्यांना मतदान करणार आहोत असा निर्णय आम्ही घेतलेला आहे. दुसरी गोष्ट बोलायचं झालं तर जे उमेदवार 45 दिवसात 3 पक्ष बदलतात, पहिले 2019ला भाजपमध्ये गेले, भाजपमधनं शरदचंद्र पवार गटात गेले, शरदचंद्र पवार गटातनं अजित पवार गटात गेले, अजित पवार गटातनं परत शरदचंद्र पवार गटात आले, परत मातोश्रीवर गेले, परत तिकीट आणलं. म्हणजे त्यांचं फक्त काय जनतेची आत्मीयता, विकास कामाची आत्मीयता त्यांना काय नाही, स्वतःचं नाव कसं मोठं होईल, मी कसं आमदारकी लढवेन, ह्याच्यातच त्यांची फक्त त्यांनी ही बांधलेली आहे की फक्त निवडणूक लढणे, दुसरं काय त्यांचं जनतेचं हित त्यांच्यापुढं काही नाही आहे. आणि राहिलं ते बोलतात विकासाचं, विकासाचं त्यांना सातारा जावलीच्या अजून पूर्ण माहिती नसेल, ते काय विकास शिकवणार सातारा जावलीच्या लोकांना. आणि आम्ही 100% सर्वजण 20 तारखेला कुठलाही आदेश, कुठलाही जे आता लोक म्हणतात फतवा काढलाय, हे काढलाय, ते काढलाय, असलं काही नाहीये. आणि ह्याला कुठल्याही गोष्टीला आम्ही बळी नाही पडता 100% शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना सकाळी उठून उठून लवकरात लवकर मतदान करणार आणि 100% बाबा महाराज निवडून येणार, त्यात काही दुमत नाही.
तुम्ही पक्ष सोडलाय का?
पक्ष अजून सोडलेला नाही, पण निर्णय घेतला.
पक्षाकडनं तुमच्यावर कारवाई होती हे तुम्हाला माहिती आहे का?
महायुती धर्माचं तुम्ही पालन करत नाही. युती धर्मात सोडून तुम्ही आज व्यक्तिशः तुमचे काय समर्थक असतील त्यांना घेऊन इकडे आला. तुम्हाला वाटतं तुम्ही युती धर्म पाळत नाही, पक्ष तुम्हाला त्यांच्या पक्षामध्ये ठेवल?
पहिली गोष्ट
पक्ष काय कारवाई करेल त्याकरता तुम्ही तयार आहात का?
ती मान्य आहे मला, कारण का तुम्हाला सांगतो, गेल्या वेळी आमच्या उमेदवाराला 78,000 मतं पडली होती आणि आत्ता पक्ष वाटाघाटीत जागा सोडताना आम्हाला पक्षानं एकही टक्का कुठल्याही पदाधिकाऱ्याला विचारलं नाही, कुठल्याही नेत्याला विचारलं नाही, काय नाही काय नाही, डायरेक्ट उद्धव बाळासाहेब ठाकरे या सीटसाठी जागा सोडली. आणि अजूनपर्यंत एकही आमचे जिल्हाध्यक्ष असतील, XYZ पक्षाचे कुठलेही पदाधिकारी असतील, त्यांच्याकडनं आम्हाला अजून कुठलाही आदेश नाही की तुम्ही महाविकास आघाडीचं काम करा म्हणून.
तुमचे नेते पवार, या पवारांनी परवा सांगितलं होतं मेढ्यामध्ये की दोघांनाही मतदान करायचं नाही, शिवेंद्र राजेंनाही मतदान करायचं नाही आहे, अमित कदमांनाही मतदान करायचं नाही, नोटाचा वापर करायचा. काही दिवसापूर्वी त्यांची ही भूमिका होती आणि आज तुम्ही ती भूमिका बदलून अचानक शिवेंद्र राजेकडं मतदान करणार आहे. तुम्हाला प्रेशरवरनं टाकले गेले, काय नेमका प्रकार आहे?
नाही, तुम्हाला सांगतो, त्या मेळाव्याला मी पण होतो, त्या मेळाव्याला मी पण भाषण केलेलं आहे की दीपक पवार जी म्हणतील ती भूमिका आम्हाला मान्य राहील. पण तिथनं आल्यानंतर 15 दिवस झाले, 4 तारखेला आम्ही मेळावा घेतला होता, त्या 15 दिवसात आम्ही मतदारसंघात फिरलो, म्हणजे आम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराबरोबर तुम्हाला कुठेही दिसलेलं नाही, पण आम्ही एक थोडंसं आमच्या समाजात, इतर समाजात, मागासवर्गीय समाजात सगळीकडे फिरलो आम्ही. तर लोकांचं मत असं आहे, नोटाला मत म्हणजे मत बाद.
नोटाला लोक मान्य करणार, आपण नोटाला का मत द्यायचं? नोटाला मत देण्यात काय अर्थ नाही. मग आम्ही निर्णय घेतला की नोटाला न देण्यापेक्षा आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनाच मत द्यायचं. कारण अमित कदम काय 24 तारखेला त्यांना आता मातोश्रीने तिकीट दिलं, 24 तारखेला एसटीचं रेल्वेचं तिकीट काढून ते फरार होणार आहेत, ते काय थांबणार नाही तिथं, त्यांना जनतेचे घेणं देणं नाही काय.
येत्या
त्यामुळं आम्ही निवडून येणारे उमेदवार आणि राजघराणा कायम. आता तुम्ही बघितलं असेल एक महिन्यामागं माचीपेठेवर फटाकड्याचा स्फोट झाला, 15 मिनिटात आमदार तिथं दाखल झाले. दोन्ही समाजात कसा सलोखा राहील काय राहील त्यांनी तो समोपचाराने मिटवला. कुठलेही म्हणजे सातारा सोडून कुठल्याही तालुक्यात कुठल्या जिल्ह्यात ही घटना घडली असती तर त्याचा काय परिणाम झाला असता तुम्हाला पण पत्रकार बंधूंना माहिती आहे सगळ्यांना. पण फक्त बाबा महाराजांनी ते त्यांच्या कार्यशैलीने त्यांनी ते हाताळलेले आहे चांगलं.
पुढच्या कालखंडामध्ये तुमच्यावर पक्षांतर्गत कारवाई किंवा पक्षविरोधी काम केल्याबद्दल कारवाई होण्याची शक्यता आहे. काही दिवसानंतर आझर भाजपमध्ये सामील झाले असं आम्हाला बघायला मिळेल का?
नाही, अजून तसा काही निर्णय घेतलेला नाही, पण आत्ता 20 तारखेला 100% शिवेंद्रराजे भोसल्यांना मतदान करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. पुढची भूमिका आम्ही पुढे ठरवू.
फक्त मतदान पुरतंच जाणार आहे.
नाही नाही, 20 तारखेचं मतदानच सांगतो तुम्हाला.
तेच की आता मतदान पुरतंच तुम्ही जाणार आहे का मग?
पक्षाने कारवाई केली तर जाणार की बाहेर, आम्ही कुठं राहणार तिथं?
मग अजून तुम्हाला पक्षात राहायची इच्छा आहे का?
कुठं?
पक्षात राहायची इच्छा आहे का राष्ट्रवादी?
मी तुम्हाला सांगितलं की पक्षाने आम्हाला सांगितलं नाही महाविकास आघाडीचं काम करा म्हणून अजून.
महायुती आणि महाविकास आघाडी या दोन आघाडी आहेत. त्या जे ठरले तशा वरनंच आलंय ना ते महाविकास आघाडी तर महाविकास आघाडी.
हो, पण जिल्हा पातळीवर आम्हाला एकाही नेत्यानं आदेश दिलेला नाही. आता आम्ही कुठल्याही सभेला, कुठल्याही पदयात्रेला, कुठल्याही महाविकास आघाडी बैठकीला गेलो नाही तरी आम्हाला विचारणा सुद्धा झालेली नाही की तुम्ही का गेला नाही म्हणून.
तुमच्याबरोबर आत्ता नेमके किती कार्यकर्ते आहेत?
माझ्याबरोबर असंख्य कार्यकर्ते आहेत. मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला जागा जाणार ह्या हेतूनच सातारा शहरात आणि सातारा तालुक्यात एक मोर्चेबांधणी चांगली केलेली होती आणि ती सगळी ताकद मी शिवेंद्रराजे भोसलेंच्या पाठीशी उभी करणार.
असंख्य म्हणजे किती आहेत? बोल ना.